नमस्कार, मी Doctor Ashwini Autade. H B A one C म्हणजे काय? तर तीन महिन्याची ब्लड शुगर ॲव्हरेज लेवल म्हणजे H B A one C. Fasting P P मध्ये आपण फक्त त्या दिवसाची शुगर आपण चेक करत असतो, पण एच बी ए वन सी मुळे तुमचा आजार किती गंभीर आहे, किती मुरलेला आहे, त्याच्यापासून किती साईड इफेक्ट होऊ शकतात, हे सगळं आपल्याला समजू शकतं. H B A one C जे अ, जे व्हॅल्यू येतात किंवा त्याचे जे रिझल्ट असतात ते आकडेवारीमध्ये असतात. ती जर तुमची सहापेक्षा कमी असेल तर तुम्ही नॉन डायबेटिक फेजमध्ये आहात, परंतु जर ती सहापेक्षा जास्त असेल तर तुमचा डायबिटीज हा वाढत चाललेला आहे. तुम्ही प्री डायबेटिक किंवा त्याच्यामध्ये पुअर कंट्रोल किंवा जास्त डायबिटीजमध्ये असू शकता. जर डायबिटीज तुम्हाला बरा करायचा असेल तर तुम्हाला H B A one C माहिती असणं हे फार गरजेचं आहे. आपण औषधं जरी घेत असू तरी सुद्धा आपला डायबिटीज हा बरा होतोय का तो अजूनच वाढत चाललेला आहे, हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर H B A one C सारख्या टेस्टशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे जर तुम्हाला आता डायबिटीजचा आजार असेल.